नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 26 ऑक्टोबर, रात्रीचे 7:15 7:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 27 ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर अरबी समुद्रात जवळजवळ इकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या समांतर पश्चिम भागात डिप्रेशन सध्या सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरात या भागात डीप डिप्रेशन सध्या सक्रिय झालेलं आहे. जे बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन सक्रिय आहे याचं लवकरच कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल, त्यानंतर तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात आणि त्याच्यानंतर चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. याची दिशा ही असेच इकडे आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर जाण्याचा अंदाज राहील. जे अरबी समुद्रावर डिप्रेशन सक्रिय आहे असंच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. या सिस्टीममुळे पुढील 3 ते 4 दिवसात राज्यात काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस सक्रिय राहणार आहे. त्यानंतर सध्या जर 6:45 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे सातारा जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. पुण्याच्या उत्तर भागात पुणे सिटीमध्ये मेघगर्जनेसह पावसाचे ढग, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, इकडे जळगाव असेल, त्याच्यानंतर जालना असेल, इकडे बुलढाणा आणि अकोल्याचे भाग असतील, मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर रायगड, पालघर या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि याच भागातून मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पाऊस सध्या जोरदार प्रकारचा सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा किंवा पुढील काही तासांचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्रीसाठी इकडे पालघर जिल्ह्यात तालसरा, डहाणू, पालघर, विक्रमगड, वाडा, शहापूर, मुरबाद, त्याच्यानंतर कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर रायगड जिल्ह्यात इकडे पेण, पनवेल, त्याच्यानंतर इकडे पाली, सुधागड हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पाऊस राहील. त्यानंतर इकडे जुन्नर, पुणे जिल्ह्यात खेड, पुणे सिटी असेल, सासवड असेल, त्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात इकडे खंडाळा तालुका असेल, फलटण तालुका असेल, त्यानंतर इकडे कोरेगाव तालुका, सातारा, भोर, वेल्हे हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पाऊस या भागातून सक्रिय आहे आणि पुढील 1-2 तासासाठी सुद्धा पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात इकडे फुलंबरीच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. या भागातून पाऊस देत पुढे जाईल हा ढग. शेगाव तसेच इकडे पाचोरा.
जामनेर या भागात हे ढग जातील. चाळीसगाव या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी आहे. त्यानंतर इकडे जालना जिल्ह्यात जालना असेल, मंथा असेल, याच्यानंतर इकडे भोकंदन असेल, या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात सुद्धा यावर, रावेर, चोपडा, त्यानंतर इकडे पारनेर हे जे तालुके आहेत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. नाशिक जिल्ह्यात इकडे अहिल्यानगर जिल्ह्यात अकोला, नाशिक जिल्ह्यात सिन्नर, इगतपुरी, नाशिक, निफाड, त्यानंतर इकडे पैन, त्र्यंबकेश्वर, सुरगणा, कळवण, त्यानंतर नंदगाव, मालेगाव, साक्री, धुळे, नंदुरबार, त्यानंतर इकडे नंदुरबार जिल्ह्यातील इकडे आकरानी हे जे तालुके आहेत नंदुरबार जिल्ह्यातील, या भागातून मेघगर्जनेसह पाऊस आज रात्रीसाठी सक्रिय राहील. त्यानंतर इकडे मोहोळच्या आसपास, सोलापूरच्या आसपास, माढेच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या तालुक्यातून आज रात्रीसाठी दिसत आहे. तसेच इकडे बुलढाणा जिल्ह्यात खामगाव, मेहकर, जाफराबाद, त्याच्यानंतर इकडे अकोला, बालापूर, याच्यानंतर इकडे मूर्तिजापूर, पतूर हे जे तालुके आहेत अकोला जिल्ह्यातील, या भागातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आता हे जे तालुके आहेत या तालुक्यातून पुढील काही तासासाठी किंवा रात्री मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 27 ऑक्टोबरचा, तर उद्या सुद्धा इकडे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, अहिल्यानगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज उद्यासाठी 27 ऑक्टोबरसाठी दिसत आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 27 ऑक्टोबरसाठी राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हा जो हिरव्या कलरमधील भाग आहे, जिल्हे आहेत, या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर उद्यासाठी होऊ शकते. त्यानंतर हे राहिलेले जिल्हे आहेत वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, लातूर हा जो पट्टा आहे, हिंगोलीचे काही भाग असतील, या भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक पाऊस नसेल किंवा विशेष पाऊस उद्यासाठी विदर्भात दिसत नाहीये.
तर हा झाला आपला आज रात्रीचा आणि 27 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने 27 आणि 28 ऑक्टोबरला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर उद्यासाठी हवामान खात्याने इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, त्यानंतर सातारा, सोलापूर, रत्नागिरी, पुणे, रायगड, ठाणे, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच बीड असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट थोड्या थोड्या क्षेत्रासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच हिंगोली, परभणी, जालना, याच्यानंतर जळगाव या भागातून तसेच सांगली या जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर 28 ऑक्टोबरला हवामान खात्याने इकडे गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. जे बंगालच्या उपसागरात कमी दाबा क्षेत्र बनत आहे याचा इफेक्ट गडचिरोली जिल्ह्यात 28 तारखेपासून जाणवणार आहे. त्याच्यामुळे या भागातील लोकांनी सतर्क राहा. तसेच विदर्भात राहिलेले जे जिल्हे आहेत, चंद्रपूर असेल, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा बंगालच्या उपसागरावर जे चक्रीवादळ बनणार आहे याचा इफेक्ट या भागातून जाणवेल. या भागात येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, सातारा, याच्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने 28 ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत लातूर, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे, अहिल्यानगर, याच्यानंतर सोलापूर, सांगली हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने 28 ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. तर एकूणच काय, तर आज रात्री आणि उद्यासाठी सुद्धा राज्यात पावसाची शक्यता किंवा जो पाऊस पडत आहे तो सक्रियच राहील. उद्या विदर्भात थोडाफार पाऊस कमी राहील, मात्र परवापासून 28 ऑक्टोबरपासून परत एकदा कमी दाबाचं क्षेत्र किंवा समुद्रात जे वादळ बनणार आहे बंगालच्या उपसागरात त्याचा इफेक्ट 28 ऑक्टोबरपासून विदर्भात जाणवणार आहे. त्याच्यामुळे या भागातील लोकांनी सतर्क राहावा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.